नमस्कार, आज Shubhangi Creations मी तुम्हाला दाखवणार आहे थर्टी फर्स्टचं सेलिब्रेशन. चला आता प्रांजली इकडे बघ. प्रांजली, आपण कुठे निघालोय?
थर्टी फर्स्ट सेलिब्रेशनसाठी मामाकडे.
आलो गोठेघरला. हे इथे आता काळोख पडलाय, पण आता ह्यातले दोन कोंबडे कापायचे आहेत आम्हाला. गावठी कोंबडे आहेत.
नाही दिसणार.
ही इथे आता आम्ही जाळी फ्राय, कौल फ्राय इथे सगळं करणार. आता ही तयारी चालू झाली लाकडं वगैरे गोळा करण्याची.
इथे पण जमत
हम्म, असं झालं. इकडून लाकडं लावायची ना.
हम्म. हे कौलांसाठी केलंय.
हम्म, हे कौल फ्रायला.
हम्म. पायाखाली लाकडं मागायला लागतील.
हम्म. थर्टी फर्स्टला मी जवळजवळ सव्वीस सत्तावीस वर्षांनी पहिल्यांदाच आले इकडे. दरवर्षी तिकडे सासरी असते ना. आता झाली सुरुवात विस्तू करायला. आता आमची काय झालं, लाईट एकीकडे राहिली आणि आम्ही आता हे चूल दुसरीकडे मांडली, कारण का ती आंब्याच्या झाडाखाली लाईट होती ना, म्हणून मग आता जरा काळोखातच आलं आमचं, पण ठीक आहे. आता मगाशी ते दोन कोंबडे कापले, ते शिजले आणि आम्ही जेवलो पण. आणि जेवून आता इथे हे कौल फ्रायला वगैरे आता सुरुवात केली.
हो या.
जेवताना काय व्हिडिओ नाही काढली आम्ही, पण आता सुरुवात केली इथे.
पांढरा पेटला.
स्वेटर घातलं काय आणि आणा त्याला पण.
नाही तर सर्दी होईल.
नंतर आणतो.
नाही, ह्याच्यावर बसतील धक्काजवळ.
ते नाही आहे. विचार जा.
कृतिक जा विचार,
विचारलं येतात का?
येता का स्वेटर घाला आणि चला सांग.
तू बसली. माझी आत्या बोलली तू.
पडते हो पण पूर्ण ना.
हम्म.
कौल फ्राय करायला कौल बाजूला ठेवलंय, पण त्याची काही गरज वाटणार नाही, कारण ह्याच्यावर जाळीवर खूपच चिकन राहते. कौल फ्राय करायचं तर कौल फ्राय शिजायला वेळ जातो. कौलावर शिजायला म्हणजे कौल तापते, त्याच्या पुढे मग चिकन शिजणार, त्याला वेळ होतो.
हम्म, हा अशी जरा.
कृतिकचा शो व्हिडिओ छान येते.
हम्म.
कृतिक बघ.
राहते रे जाळी.
त्या बघ.
अशी आम्ही चौकोनी जाळी बनवली आणि त्याच्यावर पाऊण किलो राहते,
एक पडले ते चांगलं बघ.
नाही, ते वरूनच निघेल निघेल झटपट.
म्हणजे पटापट होईल याच्यावर. आता
ते बाजूला ठेव, ते कौलावर टाकू. इकडं कौल तापलं एकदा काय.
तिकडलं पलटी करा.
इथे फुकणी होती ना.
हे घे ना बरोबर होती. तिकडलं बघ बॅटरी. हे करपत हे जरा मध्ये घे एकदा आणि तापव.
हे
चिकनचा कलरच बघा कसा छान दिसते, त्याच्यामुळे खायला पण ते चांगलंच लागणार आहे आम्हाला.
ठीक आहे.
आणि खाऊन झाल्यावर सांगतो तुम्हाला कसं लागलं ते.
लाकडाचा जाळ पण सध्या बरोबर आहे हो, एवढाच हवा.
काल कुठे आपल्याला एक गॅप बसले ना, नाहीतर आपण रोज आठ दिवस अजून काय नाही काय खातोय ना.
काय बोलता?
हो.
काय खाता?
असंच रोज काय ना काय चालू आहे.
त्यांचं दोघांचं तर फुल कार्यक्रम असतात रोजचा.
काय काय आपण
कालचीच गॅप एक पडली बरेच दिवसांनी.
एक झाली बघ.
नाही, जाम काय काय.
जाळी आजच उद्घाटन.
अंडी भाजली, बोंबील.
बोंबील पापड.
अंडी पण फुटतात हो.
हो.
हो, अंडी तर
नंतर मग तळ्याचा मासा भाजला, परत अजून कोंबडीचे पाय, बोकडाची कौल, जाम काय केले.
नाही येत बंधू गाडीवर बसून इकडं आम्ही.
पेटली लाकडं.
दे शुभम दे.
द्या ताट उचला, ताट उचला द्या त्यांची ते.
हे घ्या ओ, एक एक घ्या. पहिलं हे शिजवायला होतं ना, ते मागं ठेवायला होतं.
हां,
ते घे मुग्धा एक एक.
हे पण आहे ना.
हे बघा, हे महिला मंडळाचं जरा लांब बसलं आहे शेकोटी करून, तर त्यांची शेकोटी आहे विजलेली. शेकोटी विजली.
धूर खातो त्याचा. ओ तुम्ही खाल्लत की नाही हो? का नुसतंच भात?
हे दिसायला दिसते काळं, पण खायला एकदम टेस्टी झालं आहे, एक नंबर. हे जाळीवर भाजलेलं चिकन, कौल फ्राय तर कौल तापे तापेपर्यंत जाळीवरच भाजून झालं.
पाणीच आहे ना हे, मग थंडा होत हातावर.
गावठी आहे का?
नाही, थंडा हातावर होत आहे.
आई
हे आजील सांग कानातलं काढ.
घातला पाहिजे का तिला?
असंच घेतलं, थंडी आहे ना.
बरोबर आहे.
ए घ्या, कोणाला घ्या.
तिला माझ्या हातावर मी आता बसतात ते खाली.
घे काटे.
पोरं खातील ना, पोरं आहेत ना.
तुमचं पप्पांकडे होता, पप्पा बेबी
हा माझ्याकडे
ये तू पण ये.
भार्गव संपवा.
ए कुत्रिक तिकडं बघ आत्याकडं.
सगळ्यांची काळोखीची तोंड येते ग.
हा.
तुम्ही आता हे गवळ पिशवीत घेऊन झोपते, ऊब लागेल.
पोर का रात्रभर नाही बसतील ग.
तेच ना.
नाही काय बघ थंडी
त्याच्या ओरड्याचा आवाज ऐकला ना बिबट्या पळाल तो.
काळजी आणि पेपर. नाही, पप्पा नाही होते. पप्पा नाही होते.
भार्गव बघ बावलं कशी टिकलीत बावलं.
आणि पण बिबटे घाबरू
काय काय
मी बोललो ते खरं झालं ना.
काय?
काय हे बघ टिकलीत बावलं वाटेवर घावलं.
आजी फायर.
आजी फाय
आजी फायर.
फाय कुठे बोलला?
बारकं पोर आता आज
लोक आहेत ते तेव्हा ती सफेद कुत्रा माझ्या इथपर्यंत आले ना ना काहीतरी, तेव्हा मी मी
आणि शहर हो. आजवर
आमच्या जोक झाला स्वरूपा खुर्ची घेऊन ये.
काय ते कौलातून हालत आहे का काय करताय?
ए स्वरूपा, खुर्ची घेऊन ये.
याच्यावर शिकवतो ते पण सगळं ते मी पण रात्र आहे पुढं पडल्याचं बिचं काय पाय पडली.
आजोबा पण चांगले जोरात फटक्यात.
हा लाईट पडते टॉर्च.
पप्पा नाही होते.
बघा आमच्या पार्टीला कशी मजा येते ती. आम्ही पण मजा घेतोय आणि तुम्हाला पण दाखवतोय. हा गोल्डी
गप.
ते घे आता हो.
चल, चल.
झोप यायला असंच घे आणि वाकडी इकडे उभी आहे.
चले. गोल्डीला पण
मॅक
हो, नवीन वर्षाची.
काय त्या त्यांची हाक मारला सारा.
नाही तो ठेवाच. <laughs> नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
माणसं मोजतो इकडे.
हो. ए
त्याला वाटतं दुसरा कुत्रा.
ए, चल चल गोल्डे.
काय?
नमस्कार करते.
पहिल्या वर्षाचा नमस्कार करतो.
जा. चले ये चल, चले गोल्डी, चले चले ये चल, चले.
हा कधीच घरात येत नाही. आज नवीन वर्षाला पहिलीच त्यांनी घरात एंट्री केली आहे. त्याला बोलवला ना आतमध्ये. तो का बिनबुलाया मेहमान नाही, आमंत्रण दिलंय त्याला. हां,
Happy new year.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
Thank you. हो.
मफलर
भार्गव,
भार्गव इकडं.
तुझा का सारखा फोटो काढायचा आहे? सारखा फोटो, एक कान खाली आणि एक कान वरती.
ये चल, ये आता, ये आतमध्ये ये. हा.
बाहेर चल बाहेर.
काय ग. अशा प्रकारे दोन हजार पंचवीस संपून दोन हजार सव्वीसला सुरुवात झाली आणि आता निरोप समारंभाची वेळ आली. रात्रीचे वाजलेत एक, आता आम्ही निघालो.